देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम तंत्रबाधा यात आपण आज चर्चा करणार आहोत गंभीर प्रकारच्या तंत्रबाधेची, ज्यामध्ये घरावरती चौकी लावणे आणि पुतळी तंत्राचा समावेश आहे. ज्या घरावर आणि ज्या व्यक्तीवर गंभीर तंत्रबाधा केलेली असते त्या व्यक्तीची सर्वप्रथम झोप खराब होते. त्या व्यक्तीला झोपायची भीती वाटते, रात्री भयानक स्वप्न पडतात, छातीवर कोणी येऊन बसलं आहे असा भास होतो किंवा छातीमध्ये कोणी सुरा खुपसत आहे असाही भास होतो आणि प्रत्यक्षात तशा वेदनाही होतात. पुतळी तंत्र झालेल्या व्यक्तीचं शरीर खूपदा सुकून जातं, शरीरातलं रक्त कमी होतं किंबहुना कोणीतरी शरीरातलं रक्त शोषून घेतलेलं आहे असा अनुभव होतो. अशा व्यक्तीची मानसिक स्थिती खराब होते. खूपदा माणूस वेडा ठार वेडा होतो. रात्री झोपल्यावर खूपदा सुई टोचल्याचा अनुभव येतो, चाकूनी वार केल्याचा अनुभव येतो. असा अनुभव जर कोणाला येत असेल तर समजावं की त्या व्यक्तीवरती पुतळी तंत्राचा प्रयोग झालेला आहे. आता हे पुतळी तंत्र कसं केलं जातं? तर ज्या व्यक्तीवरती हे तंत्र करायचं असेल त्या व्यक्तीचं वापरलेलं कापड म्हणजे वापरलेले कपडे, केस किंवा मूत्र ह्याचा वापर करून पुतळी तंत्र केलं जातं. त्यामुळे कुठल्याही व्यक्तींनी स्वतःचे कपडे, अंतर्वस्त्र, गळालेले केस किंवा दाढीचे केस, नखं इत्यादी वस्तूंची विल्हेवाट जी आहे ती फार काळजीपूर्वक लावावी. स्वतःच या वस्तू जाळून टाकाव्या हा सर्वोत्तम उपाय आहे. तांत्रिक लोक किंवा आपला शत्रू ह्याच वस्तूंचा वापर करून पुतळीचा प्रयोग करतात. पुतळीवरती ज्या वेळेला मंत्र बोलून चाकूनी वार केला जातो त्यावेळी ज्या व्यक्तीची पुतळी बनवलेली आहे त्या व्यक्तीला प्रत्यक्षात चाकूने वार झाल्याचा अनुभव येतो, तशा वेदनासुद्धा होतात. ज्या व्यक्तीची पुतळी बनवलेली आहे त्या व्यक्तीवरती जी जी क्रिया केली जाईल, त्या पुतळीवरती जी जी क्रिया केली जाईल त्या क्रियेचा अनुभव प्रत्यक्षात त्या व्यक्तीला येतो. हा पुतळी तंत्राचा अतिशय भयंकर असा परिणाम आहे. पुतळी तंत्रप्रयोग ज्या व्यक्तीवरती झालेला आहे त्या व्यक्तीचं मन नेहमी खिन्न राहतं, आनंद उत्साह त्याला अजिबात वाटत नाही. अशा व्यक्तीची विचारसरणी पूर्ण नकारात्मक होऊन जाते. अगदी घराबाहेर पडायचं सुद्धा कॉन्फिडन्स अशा व्यक्तीला राहत नाही. त्या व्यक्तीचा आयुष्यातला सगळा इंटरेस्ट संपून जातो. न्यूनगंड आणि डिप्रेशनमध्ये अशी व्यक्ती चालली जाते. आळस त्या व्यक्तीला चारही बाजूनी घेरून टाकतं, त्याला कुठलाच आत्मविश्वास राहत नाही. पुतळी तंत्राचा हा इतका भयानक परिणाम दिसून येतो. ज्या व्यक्तीची पुतळी केलेली आहे त्या पुतळीवरती जे जे काही क्रिया केली जाईल, म्हणजे सुई टोचली तर त्या व्यक्तीला सुई टोचल्याचा अनुभव येतो, चाकूनी वार केला तर चाकूनी वार केल्याचा अनुभव येतो, आणखीन काही क्रिया केली तर त्याचा अनुभव येतो. हे सगळं मंत्र आणि क्रियेच्या माध्यमातून केलं जातं. पुतळी प्रयोग हा अतिशय भयानक असा प्रकार आहे. आता ज्या घरावरती चौकी बांधलेली असते अशा घरामधले लोक नेहमी बेचैन राहतात, पण घराबाहेर मात्र त्यांची मनस्थिती चांगली राहते.
ज्या घरामध्ये बेचैनी सतत वाटत असेल किंवा घरापासून दूर पळायची इच्छा जेव्हा होत असेल त्यावेळेस समजावं की त्या घरावरती, त्या वास्तूवरती चौकी लावण्यात आलेली आहे. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींचं डोकं अजिबात म्हणजे अजिबातच काम करत नाही, त्यांचं पूर्ण मस्तिष्क बंधन होऊन जातं. कितीही हुशार, कितीही इंटेलिजंट ती व्यक्ती असली तरी आपल्या डोक्याचा वापरच करू शकत नाही. परंतु हे केव्हा होतं? जेव्हा आपण घरामध्ये असू त्यावेळेस. घराच्या बाहेर पडल्यानंतर मात्र त्या व्यक्तीचं डोकं अगदी व्यवस्थित काम करतं, त्याचं मन प्रफुल्लित राहतं, त्याला आनंद उत्साह वाटत राहतो. पण घरात गेल्यानंतर मात्र डोकं काम करणं बंद करतं, चिडचिड होत राहते, संताप येत राहतो. कुठल्याही व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचं तंत्र जर केलं असेल तर त्याचा पहिला परिणाम हा दिसतो की झोप डिस्टर्ब होते, भयानक स्वप्न पडतात आणि अशी व्यक्ती सतत चिडचिड करत राहते, तिला प्रचंड क्रोध येतो. अशा व्यक्तीच्या शरीरामध्ये काम आणि क्रोध जे आहे ते अचानकपणे वाढतात. हा तंत्राचाच प्रभाव आहे. आपल्या घरामध्ये जर असे प्रॉब्लेम्स असतील किंवा आपल्या घरामध्ये कुठल्या व्यक्तीवरती पुतळी तंत्र झालं असेल, त्या व्यक्तीमध्ये वरचे सिम्पटम्स दिसत असतील, तर सगळ्यात पहिले आपण एका योग्य तांत्रिकाचा शोध घेणं फार आवश्यक आहे. ह्या सगळ्या तांत्रिक क्रिया शरीरामध्ये किंवा घरामध्ये जितका जास्त वेळ राहतील तितका त्यांचा उपाय करणं कठीण होऊन जातं आणि खूपदा तर त्या इतकी वर्ष घरामध्ये किंवा शरीरामध्ये बसून राहतात की त्यांच्यावरती उपाय करणं अजिबात शक्य होत नाही. त्यामुळे असे सिम्पटम्स, असे लक्षणं जर कोणामध्ये दिसत असतील आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वतःमध्ये, तर ताबडतोब योग्य तांत्रिकाचा शोध घ्यावा. तो तांत्रिक योग्य स्मशान तांत्रिक असावा आणि त्या तांत्रिकाकडनं पहिल्यांदा आपल्या घराची चौकी काढून घ्यावी. चौकी काढून घेणं म्हणजे जी तांत्रिक क्रिया केलेली आहे ती नष्ट करणं आणि त्याच्यानंतर घराचं संरक्षण करावं लागतं, म्हणजे त्या प्रक्रियेला कीलन असं म्हणतात. चौकी काढल्यानंतर, घराचं कीलन केल्यानंतर किंवा पुतळी प्रयोग नष्ट केल्यानंतर सगळ्यात पहिले घरामध्ये जे आहे ते तंत्रात्मक मंत्रांनी हवन करावं लागतं. आता तंत्रात्मक मंत्र म्हणजे कोण? तर भगवती महाकाली, भैरव आणि हनुमंत ह्या देवतांचे उग्र असे बीज मंत्र असतात, जे तंत्रात्मक ग्रंथांमध्येच आहेत. हे मंत्र वैदिक मंत्रांपेक्षा वेगळे आहेत, पौराणिक मंत्रांपेक्षा वेगळे आहेत. ह्या मंत्रांचं हवन करण्यासाठी तशी योग्य अधिकारी व्यक्ती लागते. सर्वसामान्य ब्राह्मणांकडनं अशी हवनं करून घेऊ नये, कारण त्याचा उपयोग होत नाही, किंबहुना त्या ब्राह्मणांवरच क्रिया उलटायची किंवा आपल्यावरच क्रिया उलटायची शक्यता जास्त असते. त्यामुळे उग्र देवतांचं हवन करण्यासाठी, तंत्रात्मक हवन करण्यासाठी तांत्रिक व्यक्ती शोधावा आणि त्याच्याचकडनं जे आहे ते भगवती महाकाली, दक्षिणकाली, भद्रकाली, स्मशानकाली इत्यादी उग्र शक्ती देवतांच्या बीजात्मक मंत्रांनी हवन करावं लागतं. भैरव आणि हनुमंत या देवतांचे सुद्धा उग्र मंत्र उपलब्ध आहेत. भैरवाचे तर खूप उग्र मंत्र उपलब्ध आहेत, त्यांनीसुद्धा हवन करता येतं. हनुमंताच्या सुद्धा मंत्रांनी हवन करता येतं, मात्र ते मंत्र उग्र हवे आणि त्याच्यासाठी सामग्रीसुद्धा उग्र अशी वापरावी लागते.
देवराधा ट्रस्टतर्फे ही सगळी ट्रीटमेंट करवून दिल्या जाते. देवराधा ट्रस्टतर्फे जर कुणावरती पुतली प्रयोग झाला असेल, एखाद्या घरावरती चौकी लावली असेल, तर त्या सगळ्याचा उपचार करवून दिला जातो. अर्थात हा सगळा उपचार सशुल्क करवून दिला जातो. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरातल्या कुठल्या व्यक्तीवर किंवा आपल्यावरती जर अशी सगळी सिम्पटम्स दिसत असतील, अशी लक्षणं दिसत असतील, तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपला सगळा उपचार आम्ही सशुल्क करून देऊ. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा.